रात्रीची बाजारपेठ, दिव्यांची हलकीशी झगमग आणि या सर्वांमध्ये उभी असलेली ती एक साधी पण धडपडी स्त्री. फुलांचं हे दुकान फक्त तिच्या हातांनी नव्हे तर तिच्या स्वप्नांनीही फुललेलं. या आहेत विजया दयानंद बिराजदार. लहानपणीचं स्वप्न होतं
आपण नाही का शेतकरी माणसं आहे, तर असंच शेतीतून आपल्याला असं काय करून आपल्याला दुसऱ्यांपर्यंत देता येईल.
आपल्या मेहनतीतून आपल्या मातीतील काहीतरी थेट लोकांपर्यंत पोहोचवावं. पण आयुष्याने वेळ दिला नाही. घर, संसार, जबाबदाऱ्या. पन्नाशी पार झाली तरी स्वप्न तसंच मनात बंद. आणि एक दिवस त्यांनी पहिलं पाऊल टाकलं ते Wingrow मार्केटमध्ये.
माझा Wingrow मार्केटमधला पहिला दिवस, ज्या वेळेला आम्ही Wingrow मार्केटमध्ये पाय ठेवला, हे सगळं बघून घेतलं आम्ही, काय चालतंय, काय विकतात, हे सगळं कसं चालतं. आणि मग आमच्या डोक्यात आले की बाबा आपण काय केलं पाहिजे नाही का. आता आपल्याकडे साधन नसल्यामुळे असं म्हटलं आपण एवढं मोठ्या मार्केटमध्ये काय करणार, आपला कसा निभाव निघेल. आणि मग मी कसं एक एक किलो फुलं आणून सुरुवात केली.
साठ रुपयांच्या छोट्याशा फुलांच्या बिझनेसपासून आज ऐंशी नव्वद किलो फुलांच्या सेलपर्यंतचा त्यांचा प्रवास.
ह्या बिझनेसच्या पाठीमागं मजबूतपणे जर सपोर्ट कोणाचा असेल तर तो माझ्या मिस्टरांचे.
विनग्रोचा सपोर्ट, मयूर सरांचं मार्गदर्शन आणि सोबतीला नवऱ्याची खंबीर साथ.
असं वाटायचं दुसऱ्यांचे आपण का कामं करावे, आपण तर एवढं शेतकऱ्यांचं आपण सगळ्यांना अन्न पुरवतो आणि मग आपण का दुसरीकडे काम करायचं. मग माझ्या मनामध्ये आलं की चला, आम्हाला माहिती पडलं की Wingrow market खूप चांगलं आहे आणि त्याच्यामुळं ते सगळ्या सिस्टीम म्हणा, पद्धत म्हणा आणि सरांचा सपोर्ट म्हणा.
या तिघांनी त्यांना स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. आज विजयाताई फक्त फुलं विकत नाहीत, त्या प्रत्येक महिलेला सांगतायत, तुमचं आयुष्य फक्त चूलमूल नाही, तुम्हीही उभं राहू शकता. तुमचं स्वप्न अजून जिवंत आहे. Wingrow market ठरलं त्यांचं स्वप्न फुलवणारं रान, त्यांचा मजबूत साथीदार.